अभिनेते milind gawali स्टार प्रवाहावरील आई कुठे काय करते या मालिकेत अनिरुद्ध ही भूमिका साकारत सध्या घराघरात पोहोचतायत. याआधी अनेक सिनेमांमधून त्यांनी आपलं मनोरंजन केलंय. तर सध्या ते चर्चेत आहे ते त्यांच्या अनिरुद्ध या भूमिकेमुळे. तर त्यांची लेक मिथिला ही फिटनेस कोच आहे. लेकीबद्दल ते कायमच व्यक्त होत असतात. तर त्यांचा जावई दिग्विजय हा दिसायला जरी अभिनेता असला तरी तो या कलाक्षेत्रापासून दूर आहे. दिग्विजय सिरम इन्स्टिट्यूटमध्ये नोकरी करतो. जावयाबद्दल व्यक्त होताना मिलिंद म्हणाले, आयुष्य कसं जगावं हे दिग्विजयकडून शिकावं. दिगूबाबाला मी अगदी त्याच्या लहानपणापासून ओळखतो. कुटुंबावर किती संकट आलं तरी कौटुंबिक जबाबदाऱ्या समर्थपणे खांद्यावर पेलणारा दिगूबाबा मी अनेक वर्ष पाहत आलोय. पाचगणीला हॉस्टेलमध्ये राहून शिक्षणाची जबाबदारी असो, वडील गेल्यानंतर कुटुंब प्रमुख म्हणून कुटुंबाची जबाबदारी घेणं असो, सिरम इन्स्टिट्यूटमध्ये 12 वर्ष प्रामाणिकपणे नोकरी करणं असो किंवा कुटुंबातल्या प्रत्येक माणसाला, मित्रमंडळींना ज्याचा आधार वाटतो, तो आपल्या हक्काचा वाटतो असा माझा हा दिगूबाबा. जावई कधी झालाच नाही. पहिल्या दिवसापासून माझा मुलगाच झाला, माझा हिरो. 7-8 वर्ष दिग्विजयला सिरम इन्स्टिट्यूटमध्ये रिसर्च लॅबमध्ये बाहेरून एखादा बॅक्टेरिया किंवा व्हायरस किंवा एखादी मुंगीसुद्धा जाऊ शकत नाही, त्याच्या आतमध्ये तो तासनतास काम करून डोक्याचा भुगा झाल्यानंतर सुद्धा बाहेर पडल्यानंतर हसतमुख राहून दुसऱ्यांनाही प्रसन्न ठेवून धमाल मस्ती करताना मी पाहिलंय. या सासरे आणि जावयाचं नातं हे अगदी गोड आहे. तुम्हाला ही सासरे आणि जावयाची जोडी कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातमी, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuz.